ナムスカイ。 तुमच्या मागणीनुसारच आज आम्ही नाशिक मधल्या वन ऑफ द मोस्ट प्राईम लोकेशनवर वर म्हणजेच इंदिरा नगर मध्ये वन अँड टू बी एच के फ्लॅट प्रोजेक्ट घेऊन आलेला आहे प्रोजेक्टबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आपला हा प्रोजेक्ट इंदिरा नगर मध्ये असून इथूनच जवळ असणार आहे गुरु गोविंद सिंग कॉलेज ते हे अगदी पाचशे मीटरवर आणि स्कूल एक किलोमीटरवर इतकंच नव्हे तर इथून इंदिरा नगर जॉगिंग ट्रॅक हे अगदी तीन ते साडेतीन किलोमीटर डिस्टन्स आहे अशाच प्रकारे बाकीचे स्कूल कॉलेज हॉस्पिटल अगदी जवळ असून मुंबई आग्रा हायवेची ही बेस्ट आहे तर चला सर्वप्रथम आपण प्रोजेक्ट एक्सप्लोर करूया इथं आपण येत्या काही महिन्यामध्ये पजेशन देतोय तसंच सॅम्पल फ्लॅट हा रेडी आहे त्यामधला हा टू बीएचके के फ्लॅटचा प्लॅन आहे सुरुवातीला प्रशस्त साईज मध्ये हॉल इथे तुम्ही बघू शकता फर्निचर केल्यावर भरपूर जागा तुम्हाला वापरायला भेटेल त्यानंतर हॉलमध्येच उजव्या बाजूला डायनिंग एरिया करता काही जागा आहे आणि त्यासमोर बॅल्कनी आहे इथूनच तुम्ही बघू शकता संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये असा आपला हा प्रोजेक्ट आहे इथून तुम्हाला गुरु गोविंद सिंग कॉलेज आणि स्कूल अगदी पाचशे मीटर ते एक किलोमीटरच्या अंतर्गत आहे तसेच सगळे स्कूल कॉलेजेस ही अगदी जवळ उपलब्ध आहे आणि हायवेची बेस्ट कनेक्टिव्हिटी आहे त्यानंतर हॉलमधूनच पुढे आल्यावर किचन आहे किचन मध्ये आपण डबल प्लॅटफॉर्म मध्ये असा आपला हा किचन ओटा दिलेला आहे इथं सिंक म्हणजे वर ही सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिले तसंच समोर इलेक्ट्रिक अप्लायन्स आपण एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड दिलेला आहे किचनलाच अटॅच युटिलिटी एरिया आहे जिथं आपण वॉशिंग मशीन आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेली आहे त्यानंतर ही आपली पहिली कॉमन बेडरूम आहे इथं तुम्ही किड्स रूम किंवा गेस्ट रूम ही करू शकता या बेडरूम ला आपण बेड लेवल ला इलेक्ट्रिक फिटिंग दिलेली आहे तसंच आपण थ्री स्लाइड मध्ये हवेशीर खिडकी देखील दिलेली आहे त्यानंतर पुढे आल्यावर उजव्या बाजूला हँडवॉश बेसिन सेक्शन आणि त्यासमोर कॉमन टॉयलेट बाथरूम आहे इथं आपण आवश्यक सगळ्या इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिले आणि इथं आपण इंडियन टॉयलेट दिले आणि त्यासमोरच आप ही आपली मास्टर बेडरूम आहे अशा प्रकारे तुम्ही बघितलंच असणार की सगळ्या रूम साईज इतक्या प्रशस्त आहे की इथं तुम्ही फर्निचर केल्यावर भरपूर जागा तुम्हाला वापरायला भेटेल आणि ही आपली मास्टर बेडरूम असल्यास म्हणजे अटॅच टॉयलेट बाथरूम आहे तर हा होता आपला टू बी एच चा प्लॅन अशाच प्रकारे इथं वन केचा प्लॅन काही के अशा प्रकारे आहे सुरुवातीला एंट्री करताच प्रशस्त साईज मध्ये हॉल आहे इथं तुम्ही बघू शकता की हॉल विथ डायनिंग एरिया किंवा पूजा घर तुम्ही करू शकाल इतकी प्रशस्त जागा आहे डाव्या बाजूला टी व्ही युनिटकरिता इलेक्ट्रिक फिटिंग आपण ऑलरेडी करून दिलेली आहेत तसंच हॉलला अटॅच बॅल्कनी ज्यामध्ये जाण्याकरिता फ्रेंच तान अंदर आला वर आहे त्यानंतर डाव्या बाजूने पुढे आल्यावर समोर हँडवॉश बेसिन सेक्शन आहे आणि त्याला लागून इंडियन टॉयलेट आहे तसंच उजव्या बाजूला बाथरूम आहे इथं आपण सेपरेट टॉयलेट बाथरूम दिलेले आणि त्यानंतर किचन आहे डबल प्लॅटफॉर्म मध्ये असा आपला हा किचन ओटा आहे डाव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे जिथं तुम्ही रिफ्रिजरेटर म्हणजेच फ्रीजकरिता काही जागा आहे त्याला लागून इलेक्ट्रिक अप्लायन्सकरिता आपण प्लॅटफॉर्म आणि इलेक्ट्रिक फिटिंग करून दिली त्यानंतर समोरच्या प्लॅटफॉर्मवर सिंक म्हणजेच बेसिन आहे आणि वरपर्यंत टाईल्स लावलेले आहेत तसंच सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेल्या आहेत किचनमधून युटिलिटी एरियाला जाण्याकरिता इथं आपण स्लायडिंग डोअर दिलेलं आहे युटिलिटी एरिया म्हणजेच वॉशिंग एरिया ही आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आणि त्यानंतर हॉल लागून उजव्या बाजूला आपली बेडरूम आहे बेडरूम देखील अगदी प्रशस्त अशा प्रकारे हा आपला वन बीएचके फ्लॅट आहे प्राईम लोकेशन वर लक्झरियस वन अँड टू बीएचके फ्लॅट आणि यासोबतच आहे तुम्हाला पार्किंग सिक्युरिटी ग्रीन जिम एंट्री गेट लक्झरियस लॉबी योगा जॉगिंग ट्रॅक जिम इलेक्ट्रिक चार्जिंग पॉईंट सीसीटीव्ही कॅमेराज इलेक्ट्रिक बॅटरी बॅकअप लायब्ररी पार्टी लॉन आणि इनडोअर गेम्स अशा असंख्य ॲम्युनिटीज तर हाच तो प्रोजेक्ट जो की आहे इंदिरानगरसारख्या प्राईम लोकेशनवर अगदी वाजवी दरात वन अँड टू बी एच के फ्लॅट तेही इतक्या सगळ्या ॲम्युनिटीजसह तर वेळ कसली बघताय लवकरात लवकर ते खाली तिला नंबरवर कॉल करा आणि साईट व्हिजिट करून इतके सुंदर फ्लॅट नक्की बुक करा थँक्यू